नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीचा चौथा घटक कोन व कोनाच्या जोड्या हा घटक शिकणार आहोत. तर मागच्या वर्षी आपण कोन आणि कोनाचे प्रकार शिकलो. त्यामध्ये कोनाचं नाव कसं लिहायचं, कोनाचं नावाचं वाचन कसं करायचं, ह्या घटक ह्या गोष्टी आपण मागच्या इयत्तेमध्ये शिकलेल्या आहात. आता त्याचा वापर करून आपण इथे काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तर शोधूया. पहा, इथं बाजूला आकृती दिलेली आहे. ही आकृती आहे कोणाची, बरोबर आहे. या कोणाला नाव आहे, ते नाव काय आहे? कोणाचं नाव काय आहे? A B C. कोणाचं नाव काय आहे? A B C. कोन ए बी सी अशा प्रकारे त्याचं लेखन करायचं. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, कोणाच्या शिरोबिंदूचे नाव. या कोणाचा शिरोबिंदू कोणता आहे?
बी.
शिरोबिंदू कशाला म्हणतात माहिती आहे ना तुम्हाला? छान. मग शिरोबिंदू कोणता आहे?
बी.
इथे दोन रेषा एकत्र जोडल्या जातात, त्या बिंदूला काय म्हणतात? शिरोबिंदू. मग या कोणाचा शिरोबिंदू कोणता आहे? बी. कोणाच्या भुजांची नावे. कोणाची भुजा म्हणजे बाजू. कोणाच्या बाजूचे नाव काय आहे मग? ए बी आणि बी C.
C.
बाजू ए बी व
B C.
बाजू बी सी. ठीक आहे, छान. त्यानंतर भुजावर दाखवलेल्या बिंदूंची नावे. आता ही जी भुजा आहे, या भुजेवर जे बिंदू दाखवलेले आहेत, या आणि या भुजेवर जे बिंदू दाखवलेले आहेत त्यांची नावे. या भुजेवरच्या बिंदूचं नाव काय आहे? ए. आणि या भुजेवरच्या बाजूचं नाव C.
C.
म्हणजे बिंदू ए व बिंदू सी अशी त्यांची नावं होती. कोणाचा अंतर्भाग व बाह्यभाग. आता आपण जी पण आता मागील इयत्तेच्या अभ्यासावरून कोणाचं नाव कसं वाचायचं किंवा कसं लिहायचं, शिरोबिंदू कशाला म्हणतात, भुजा कशाला म्हणतात किंवा भुजाची नावं आणि भुजावरील बिंदू ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, नवीन माहिती शिकायची आहे, म्हणजे कोणाचा अंतर्भाग आणि बाह्यभाग. कोणाचा अंतर्भाग कशाला म्हणायचा आणि कोणाचा बाह्य भाग कशाला म्हणायचा. आता हा कोन आहे, या कोनाचं नाव काय आहे? P Q M sorry P Q R. कोन पी क्यू आर. आता पी क्यू आर म्हणजे याच्यामध्ये, याच्या मध्यभागामध्ये जे काही बिंदू दिलेले आहेत, पी क्यू आर च्या मध्यभागामध्ये जे बिंदू दिलेले आहे म्हणजे एन ओ एम ओ आणि टी, या बिंदूंना काय म्हणता येईल आपल्याला? अंतर्भागातील बिंदू म्हणता येईल. आणि बाह्य भागातील म्हणजे ह्या दोन्ही भुजांच्या बाह्य भागावरचे बिंदू आहे, म्हणजे G D S E, G D S E हे कोणते बिंदू आहेत? कोन पी क्यू आर च्या बाह्य भागातील बिंदू आहे. आणि भुजावरील बिंदू कोणते आहे? बिंदू पी आणि बिंदू आर हे काय आहे? सॉरी, क्यू पण होईल ना, पी क्यू आणि आर हे काय आहेत? भुजावरील बिंदू आहेत. आणि जी डी एस ई हे बाह्य भागातील बिंदू आहे. आपण असं लिहू शकतो इथे, हो की नाही? अंतर्भागातील बिंदू कोणकोणते आहेत? N M T O, N M T आणि ओ. बाह्य भागातील बिंदू, बाह्य भागातील बिंदू म्हणजे या कोनाच्या बाहेरच्या भागामध्ये कोणकोणते बिंदू आहेत? G D S E, G D S आणि ई हे चार बिंदू कुठे आहेत? कोनाच्या बाह्य भागात आहेत. आणि बिंदू पी आणि बिंदू आर हे भुजावरील बिंदू. भुजावरील बिंदू कोणते आहेत? पी आणि आर. आणि एन एम टी ओ हे अंतर्भागातील बिंदू आहे, जी डी एस ई हे बाह्य भागातील बिंदू आहे. ठीक आहे. यानंतर आता आपल्याला काय बघायचं आहे? संलग्न कोनाची जोडी बघायची आहे, म्हणजेच त्याला ऍडजसंट angle असं, म्हणजेच त्याला लगतचे कोन असं म्हणतात, इंग्रजीमध्ये त्याला ऍडजसंट angle असं म्हणतात. इथे आकृती दिलेली आहे. आकृतीमध्ये पहा, अगोदरची आकृती आपण कशी काढली होती? या प्रकारची, बरोबर आहे. या प्रकारची आकृती होती. या प्रकारच्या आकृतीमध्ये या एबीसी हा एकच कोन आहे आणि याचा एकच अंतर्भाग आहे, बरोबर आहे. आता इथं बी एम डी हा एक कोन आहे. कोणता कोन आहे? कोन बी एम, कोन बी एम बी एम डी मध्ये किती कोन झाले? हा एक कोन झाला आणि हा एक कोन झाला. या कोनाचे कोन दुभाजकामुळे दोन भाग केलेले आहेत आणि दोन भाग केल्यामुळे काय झाले? याचे अंतर्भागाचे दोन भाग झाले. अगोदर बी एम डी हा एकच कोन होता, आता बी एम डी मध्ये बी एम क्यू आणि क्यू एम डी असे दोन कोन मिळालेले आहेत आपल्याला. पर्यंत लक्षात आलं? बी एम क्यू आणि बी क्यू एम डी हे दोन कोन बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की या दोघांमध्येही, या दोन कोनमध्ये एकही अंतर, एक दोघांच्याही अंतर्भागामध्ये एकही सामायिक अंतर्बिंदू नाही. सामायिक बिंदू आहे का? याच्यामध्ये, याच्यामध्ये किंवा याच्यामध्ये यांच्या अंतर्भागामध्ये एकही बिंदू आहे का? नाही, एकही बिंदू सामायिक नाही. जरी इथं आपण एक बिंदू घेतला आणि इथं बिंदू घेतला, समजा इथं पी घेतला आणि इथं एस घेतला, तर या बी एम क्यू चा अंतर्भाग वेगळा दिसत आहे आपल्याला आणि क्यू एम डी चा अंतर्भाग वेगळा दिसत आहे. पी हा पी हा बिंदू बी एम डी याच्यामध्ये आहे, एस हा बिंदू बी एम डी मध्ये आहे, परंतु पी हा बिंदू बी एम क्यू मध्ये सेपरेटली आहे आणि क्यू एम डी मध्ये एस हा बिंदू सेपरेटली. म्हणजे दोन्ही कोणामध्ये, या दोन्ही कोणामध्ये एक एक बिंदू सामायिक आहे का? नाही आहे. आहे का? नाही. मग याच्यावरून आपल्याला असं म्हणता येईल की संलग्न कोन किंवा संगत लगत कोन ह्याची व्याख्या करताना आपण काय करता येईल? दिलेल्या कोनामध्ये कोणाचा शिरोबिंदू काय आहे? सामायिक आहे. दोघांमध्ये शिरोबिंदू काय आहे? सामायिक आहे. एक भुजा सामायिक आहे. दोन कोन तयार झालेत, परंतु त्या दोन कोनाची एक भुजा काय आहे? सामायिक आहे. शिरोबिंदू सामायिक आहे आणि यांच्यामध्ये एकही अंतर्भागातील बिंदू एकही सामायिक नाही. यालाच आपण दोन अंतर्भाग वेगवेगळे आहेत. काय आहे? शिरोबिंदू सामायिक आहे, एक भुजा सामायिक आहे आणि अंतर्भाग कसे आहेत? भिन्न आहेत. त्यालाच आपण वेगवेगळे आहे असेही म्हणू शकतो. अशा कोणाला काय म्हणतात? अशा कोणाच्या जोडीला काय म्हणतात? संलग्न कोन किंवा लगतचे कोन. आपण इथे व्याख्या लिहूया म्हणजे तुमच्या लक्षात राहील. ज्या कोणाचे कोणाचा शिरोबिंदू सामायिक असतो, एक भुजा सामायिक असते व अंतर्भाग वेगवेगळे असतात अशा कोनांना संलग्न कोन किंवा लगतचे कोन असे म्हणतात. ज्या कोणाचा म्हणण्यापेक्षा आपण ज्या दोन कोणाचे म्हटलं तरी चालते. त्या दोन कोणाचे शिरोबिंदू सामायिक असतो, एक भुजा सामायिक असते आणि अंतर्भाग मात्र वेगवेगळे असतात, विभिन्न असतात. आणि अशा कोणांना काय म्हणतात मग? संलग्न कोन किंवा लगतचे कोन असे म्हणतात. याच्यानंतर आपल्याला उदाहरण संग्रह पंधरा सोडवायचा आहे. तर आशा करते की तुम्हाला सर्वांना हा घटक समजला असेल. याच्यावरून आपण उदाहरण संग्रह पंधरा तुम्ही सोडवायचा आहे. जर काही अडचणी आल्या तर विचारू शकता.